नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. आज मी तुमच्या समोर एक कविता सादर करणार आहे. कविता अतिशय गोड आणि निरागस आहे. का? का तर ती आहे लहान मुलांवरची. मागचा आपला जो व्हिडिओ होता थोडी सुखी थोडी कष्टी, या व्हिडिओच्या वेळी माझा एक मित्र आहे अभिषेक, त्याने मला सुचवलं की एक कविता आहे त्यावर तू व्हिडिओ करू शकतेस. मग म्हटलं करूयात. ही कविता आहे lolak. कविता आहे शांता शेळकेंची. लहान मुलं जगाकडे कशा निरागस दृष्टीने पाहतात आणि हळूहळू मात्र जसं त्यांचं वय वाढायला लागतं तशी ही निरागसता कमी व्हायला लागते, या अर्थाची ही कविता. lolak म्हणजे प्रिझम, ज्याच्या एका बाजूने पांढरा प्रकाश आत जातो पण बाहेर पडताना मात्र विविध रंगी सप्तरंगी प्रकाश बाहेर पडतो. लहान मुलांना जन्मतःच देवाकडून एखादा lolak मिळत असावा आणि ते त्यातूनच जगाकडे पाहत असावेत. पण जसं वय वाढतं तसा हा lolak त्यांच्या हातून हरवून जातो आणि मग पुढे काय बरं घडतं हे सांगणारी ही कविता. ऐकूयात lolak. देवाच्या देवळातून चोरून आणलेला lolak हरवला माझ्या हातून. तेव्हा डोळ्यातली फुलपाखरे उडून गेली आणि विझली पाण्याच्या थेंबातली इंद्रफुले. कवयित्रीकडे लहान असताना एक lolak होता, त्या त्यातूनच सगळीकडे पाहायच्या. पण तो lolak एके दिवशी त्यांच्याकडून हरवला आणि मग त्यांच्या आयुष्यात काय बदल झालाय तर त्यांच्या डोळ्यात जी फुलपाखरं होती, जी स्वप्न होती भाबडी, ती कुठेतरी उडून गेल्यासारखी, गायब झाल्यासारखी त्यांना दिसतात. म्हणजेच ती जी सुंदरतेकडे बघणारी दृष्टी होती तीच त्यांना हरवल्यासारखी वाटते. पुढे काय बदल झाला असं कवयित्री म्हणतात. आता गवत नुसतेच हिरवे दिसते, आभाळ नुसतेच निळे, घराघरांना माणसांना फुटतच नाहीत इंद्रधनुष्याच्या रेषा. आता जे जसं आहे तसंच दिसतंय, हिरवं गवत दिसतंय, आभाळ नुसतंच निळं दिसतंय आणि हे काय इंद्रधनुष्य तर कुठे दिसतच नाहीये. म्हणजे जे काय निरागसतेने दृष्टी होती जी बघणारी सुंदरतेकडे, प्रत्येक गोष्टीत छोट्या छोट्या बारकाव्यांमध्ये ती जी सुंदरता दिसायची ती काय आता मला दिसत नाहीये. हे जे काही सगळं मोठ्या माणसांना जसं दिसतंय ना, आता ते मला तसंच दिसतंय. कारण मला जे आधी सुंदर दिसायचं ते मला त्या लोलकातून दिसायचं. आता ते lolak हरवलं, त्यामुळे ती सुंदरताही हरवल्यासारखी वाटते. पुढे कवयित्री म्हणतायत, परवा एक पोर आली उड्या मारत, हातांचे पंख करून डोळे विस्फारून खिदळत मला म्हणाली. काय म्हणतीये ही पोर? गंमत बघ, गवत हिरवे नसते, आभाळ निळे नसते आणि माणसे असतात इंद्रधनुष्याची बनवलेली, माहितीये का तुला?
हे आता कवयित्री ऐकतायत आणि त्यांना आश्चर्य वाटतंय. त्यांना प्रश्न पडलाय की माझा lolak हिला कुठे सापडला? देवळातल्या झुंबराला किती lolak आहेत अजून? कारण असं की त्यांनाही लहानपणी असंच वाटायचं की गवत हिरवं नाहीये, आभाळ निळं नाहीये, सगळी माणसं इंद्रधनुष्याची बनवलेली आहेत. मात्र आता त्यांना ते तसं वाटत नाहीये. मग त्यांना प्रश्न पडलाय की ह्या मुलीला आता असं सगळं वाटतंय म्हणजे माझा lolak हिच्याकडे गेलाय की काय? म्हणजेच आता हा lolak ज्याच्याकडे असेल त्याला हे जग सुंदर दिसेल. तर हा lolak म्हणजे नक्की काय असेल बरं? मला असं वाटतं की हा lolak म्हणजेच निरागसता, जी लहान मुलांकडे असते. राग, लोभ, द्वेष, मत्सर अशा कोणत्याही भावना त्यांच्याकडे दूरवरही नसतात. पण जसं जसं वय वाढायला लागतं तशा या भावनाही वाढीस लागतात. म्हणूनच हळूहळू हा lolak आपल्यापासून दूर जायला लागतो, हा भाबडेपणा कमी व्हायला लागतो आणि जगाकडे आपण ज्या निरागसतेने, सुंदर दृष्टीने लहानपणी पाहायचो तसं मात्र आपल्याला आता काही पाहता येत नाही. तर हा lolak आपण कसा जपून ठेवायचा, कसा टिकवून ठेवायचा ते आपल्याच हातात आहे. आणि अर्थातच ज्याच्याकडे lolak असेल त्याचं आयुष्य नक्कीच सुंदर, सोपं आणि सुटसुटीत होईल. बालपणावरची अशीच एक सुंदर जितेंद्र जोशींची कविता ही आपल्या चॅनलवर आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि जर व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, व्हिडिओजच्या जर काही आयडिया असतील तर त्या मला नक्की कळवा, कारण आपला आजचा हा व्हिडिओ कोणाच्या तरी आयडियाचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे तुमचीही आयडिया कधीतरी आपला व्हिडिओ होऊ शकतो. त्यामुळे मला नक्की कळवत राहा, तुमचे रिव्ह्यूज देत राहा. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.